सण उत्सव काळात वाहतूक नियमांचे पालन करा, पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांचे चालक मालक संघटनेला मार्गदर्शन. आगामी काळात साजरे होणारे सण उत्सव जसे की पोळा, दहीहंडी, गणेश उत्सव तसेच ईद ए मिलाद या पार्श्वभूमीवर ग्रामीण व शहरी भागातील प्रवासी वाहतूक करणाऱ्या चालक मालक संघटनेला देगलूर पोलीस स्टेशन येथे सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी वाहतूक शिस्त, प्रवाशांचा सुरक्षित प्रवास व कायदा याबाबत महत्त्वाच्या सूचना दिल्या. पोलीस स्टेशन येथील बैठकीत पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी मार्गदर्शन करताना महत्त्वाचे मुद्दे सांगितले. यामध्ये रस्त्यावर अनावश्यकरित्या वाहने उभी करू नयेत, प्रवाशांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेऊ नयेत, मद्यपान करून वाहन चालवू नये, सर्व कागदपत्रे सोबत ठेवावीत, चालकांनी गणवेश परिधान करूनच वाहने चालवावीत, शासनाने बंदी घातलेल्या खाद्यपदार्थाची किंवा वस्तूची वाहतूक करू नये, शहरात संशयास्पद व्यक्ती आल्यास पोलिसांना तात्काळ कळवावे, आपत्कालीन परिस्थितीत नागरिक व प्रशासनाला सहकार्य करावे असे चालक मालक संघटनेला मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सर्व नियमांचे काटेकोर पालन करूनच वाहने चालविण्याचे निर्देश देण्यात आले. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही पोलीस निरीक्षक मुंडे यांनी यावेळी दिला. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
Police स्टेशनचे प्रभारी श्री मारुती मुंडे देगलूर शहरातील व तालुक्यातील तमाम ॲटो चालक व ट्रॅव्हल्स चालक यांना आवाहन करतो आहे. येत्या काळामध्ये देगलूर शहरात व ग्रामीण भागामध्ये हिंदू धर्माचे तसेच मुस्लिम धर्माचे अतिशय महत्त्वाचे सण पोळा, गणेशोत्सव, ईद ए मिलाद व भविष्यात निवडणुका पार पडणार आहेत. त्या अनुषंगाने संपूर्ण रिक्षा चालक व ट्रॅव्हल्स चालक यांनी स्वतःचं रिक्षा आणि ट्रॅव्हल्स हे शासनाने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे ठिकाणीच पार्क करावे, जेणेकरून भविष्यामध्ये आपला त्रास जनतेला आणि प्रशासनाला किंवा इतर कुणालाही होऊ नये. त्याचबरोबर शासनाने जे काही नियम अटी घालून दिलेले आहेत त्या अटीचं कोणीही भंग करणार नाही, याची पूर्ण खबरदारी घ्यायची. मुख्य उद्देश म्हणजे प्रवाशाची जे सुरक्षा आहे हे तुमच्या हातामध्ये असते. त्यामुळं येणारा जाणारा कोणताही प्रवासी असो त्याची हेळसांड होणार नाही, त्याची लूटमार होणार नाही, आपल्या वाहनातून कोणता गुन्हेगार म्हणजे वाहतूक करणार नाही किंवा वाहतुकीचा माल नेणार नाही किंवा इतर कोणता चोरीचा माल नेणार नाही, याची पूर्ण खबरदारी घ्यायची.
त्याचबरोबर येत्या गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण एकदम स्ट्रिक्टली राहून आपला प्रॉपर गणवेश परिधान करून आपल्याला शहरामध्ये एक वेगळा दृश्य पाहायला मिळायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण स्वतःहून त्याच्यामध्ये उडी घेऊन आपण काम करायचं. धन्यवाद.